महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वरिष्ठ उपाध्यक्षपदी माजी मंत्री तथा आमदार अनिल भाईदास पाटील यांची नियुक्ती झाल्याबद्दल तसेच जळगाव, नंदुरबार व धुळे जिल्ह्यांच्या पक्ष संघटनेच्या प्रभारी पदाची जबाबदारी मिळाल्याबद्दल अमळनेर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय येथे कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी घोषणा देत फटाके फोडून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जळगाव जिल्हाध्यक्ष भूषण भदाने, सोनू पाटील, योगेश पाटील, प्रदीप पाटील, सागर पाटील, निनाद शिसोदे, सागर पाटील, निलेश देशमुख, अमोल पाटील, राहुल गोत्राळ, योगेश पाटील, विपुल पाटील, वाल्मिक पाटील आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीनिमित्त अमळनेर मराठा समाज महिला मंडळाने सिंदखेड राजा येथे भेट देऊन मा जिजाऊंच्या जन्मस्थळाचे दर्शन घेतले. मा जिजाऊंच्या वेशात अमळनेर शहरातील साठ महिला या सहलीत सहभागी झाल्या. सिंदखेड राजा येथील लखुजीराव जाधव यांच्या वाड्याचे दर्शन घेऊन धान्य कोठार, तळघर, न्यायदानाची जागा व जिजाऊ जन्मस्थळ याची माहिती घेतली. लखुजीराव जाधव व त्यांची तीन मुले, नातू, अंगरक्षक यांच्या समाधीचे नितांत श्रद्धेने दर्शन घेतले. जगदीश्वराचे मंदिराचेही दर्शन घेतले. नंतर जिजाऊ सृष्टीला भेट दिली. सहलीत सहभागी झालेल्या महिलांनी मासाहेब जिजाऊंच्या मूर्तीला त्रिवार वंदन केले. परतीच्या प्रवासात जाईचा देव या महानुभाव पंथाचे पवित्र तीर्थक्षेत्राचे दर्शन घेतले. सहलीत तिलोत्तमाताई पाटील, पद्मजा पाटील, लीना पाटील, शीला पाटील, भारती पाटील, अलका विनोद पाटील, रागिनी पाटील, प्रभा पवार व सुनीता पाटील यांसह इतर महिला भगिनी सहभागी झाल्या होत्या. जळगाव आयकर विभागाच्या वतीने अमळनेर शहरात आयकर कायदे आणि अनुपालनबाबत जनजागृती करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. मार्गदर्शन कार्यक्रमाचे उद्घाटन आयकर उपायुक्त दीपक कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी आयकर कायद्याचे महत्त्व आणि रोख व्यवहारांचे नियमन करण्याचे फायदे यावर मार्गदर्शन केले. आयकर विभागाचे अतिरिक्त आयुक्त विशाल माकवाने यांनी देखील आयकर कायद्यांचे सखोल स्पष्टीकरण देत कर भरण्याचे फायदे आणि आर्थिक प्रगतीतील त्याचे महत्त्व स्पष्ट केले. सी ए अजय हिंदुजा यांनी कर प्रणाली आणि आर्थिक विकास यांच्यातील संबंध यावर आपली मते मांडली, तर आशिष गोकलानी यांनी व्यवसाय कर कायदे आणि त्यासंबंधित अडचणी यावर प्रकाश टाकला.
सरजू गोकलानी, विनोद भैया पाटील, ओमप्रकाश मुंदडे, रामदास निकुंभ आणि रमेश जीवनानी यांनी आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांचे स्वागत केले. सूत्रसंचालन सी ए नीरज अग्रवाल यांनी केले, तर आयकर अधिकारी राकेश रंजन यांनी आभार मानले. आयकर निरीक्षक हिरालाल पाटील आणि Atif Beg, C A Gopal Pimpalkar, C A Rupesh Makwana, C A Nitesh Kataria आणि सी ए आकाश वर्मा यावेळी उपस्थित होते. चोपडाई गावात शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. चोपडाई ग्रामपंचायत व पुण्यश्लोक अहिल्यादेवी मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गावात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आला. यानिमित्त शालेय विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. मुलांनी शिवचरित्र, शिवाजी महाराजांचे कार्य, शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापनेसाठीचा संघर्ष अशा विविध विषयांवर आपली मते मांडली. सव्वीस विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला, तर एका विद्यार्थिनीने नृत्य सादर केले, तर ज्योत्स्ना पाटील हिने पोवाडा सादर केला. सूत्रसंचालन दर्शन पाटील यांनी केले. अमळनेर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित साने गुरुजी पूर्व प्राथमिक बालवाडी विभागाचे स्नेहसंमेलन नुकतेच छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात संपन्न झाले. यात लहान लहान बालकांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केले, तर काहींनी छोट्या नाटिका सादर केल्या. यात उपशिक्षिका व मुख्याध्यापिका यांनी बाळासाठी जीवाची पर्वा न करणारी गडाची कडा उतरणाऱ्या हिरकणीचा प्रसंग नृत्याच्या स्वरूपाने दाखवून प्रेक्षकांचे मन जिंकले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बालरोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल बडगुजर तसेच संस्थेचे अध्यक्ष हेमकांत पाटील, सचिव संदीप बाबूराव घोरपडे, संचालक गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर उपस्थित होते.